सावेडी भागात भव्य महादेवरूपी गणपती पाहून थक्क व्हाल. समाजकार्याचा नवा आदर्श सावेडीतील जय भवानी मंडळ. सावेडी गावात जय भवानी तरुण मंडळाने यंदा भव्य दिव्य अशी महादेवाच्या रूपातील गणपतीची मूर्ती बसवून सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. या प्रसंगी मोठ्या भक्तिभावाने महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न झाला, ज्यामध्ये नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. जय भवानी तरुण मंडळ हे केवळ धार्मिक सोहळेच नव्हे, तर सामाजिक बांधिलकीही जपते. दुष्काळग्रस्त भागात चारा वाटप, विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप अशा उपक्रमांमुळे मंडळाने समाजकार्याची वेगळी छाप निर्माण केली आहे. मंडळाचे कार्यकर्ते दरवर्षी सामाजिक, धार्मिक व सांस्कृतिक अशा तिन्ही अंगांनी कार्यक्रम राबवतात. त्यामुळे तरुण मंडळाचा सन्मान वाढत असून नागरिक त्यांच्यावर विश्वासाने जबाबदाऱ्या सोपवतात. यंदाच्या महादेवरूपी गणेश मूर्तीमुळे सावेडी परिसरात विशेष आकर्षण निर्माण झाले असून भक्तीचा माहोल अधिक दाटला आहे. आता या मंडळाकडून पुढील सामाजिक उपक्रमांची उत्सुकता नागरिकांमध्ये वाढली आहे.
आज जय भवानी तरुण मंडळाच्या वतीने महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे.
तसेच उद्याचा जो लकी ड्रॉचा कार्यक्रम आहे, त्यासाठी होम मिनिस्टरचा जो कार्यक्रम आहे, लकी ड्रॉचा जो कार्यक्रम आहे, त्यासाठी विशेष जे आर्थिक सहाय्य केलेलं आहे माजी नगरसेवक अनिलजी बोर्डे साहेब, भावी नगरसेवक करणजी कर्नाळे साहेब, भावी नगरसेवक किशोरजी वाकळे पाटील यांचं विशेष आभार.
जय भवानी तरुण मंडळ म्हणजे नेहमीच सामाजिक काम असेल, सांस्कृतिक काम असेल किंवा शैक्षणिक असेल, या सगळ्यामध्ये नेहमी अग्रेसर राहून विविध उपक्रम घेत असतात. त्याचाच भाग म्हणून आज भंडाऱ्याचं आयोजन केलेलं आहे. तसेच उद्या पाच तारखेला होम मिनिस्टर ही स्पर्धा घेण्यात येणार आहे. होम मिनिस्टरमध्ये फ्रीज असेल, वॉशिंग मशीन, मिक्सर असे विविध बक्षीस आहेत, पैठणी आहेत. तर सावेडी गावठाणमधील जे माता भगिनी असतील त्या सर्व आनंदाने भाग घेऊन बक्षीस मिळवतात. बक्षीस मिळवण्यापेक्षाही एक महिलांना एक चांगलं व्यासपीठ तयार होतं आणि त्या व्यासपीठाच्या माध्यमातून महिलांचे सुद्धा कार्यक्रम इथं होतात. तर मी जय भवानी तरुण मंडळाचे आभार मानतो की त्यांनी असे विविध कार्यक्रम प्रत्येक वर्षी घेतलेले आहे. कधी दोन चार वर्षापूर्वी दुष्काळ पडला होता, चारा वाटप असेल, विद्यार्थ्यांना वह्या पुस्तक वाटप असे विविध कार्यक्रम घेऊन नेहमीच आपल्या भागातील कलागुणांना वाव देण्याचं काम जय भवानी तरुण मंडळ करत असतं. मी या तरुण मंडळाला धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.